महाराष्ट्रात अतिवृष्टीनं मोठं संकट ओढवलं आहे. शेतकऱ्यांची पिकं, शेतजमीन, घरे, जनावरे सगळं काही वाहून गेलं आहे. या बिकट परिस्थितीत नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना धीर दिला आहे. शेतकऱ्यांनी हिंमत सोडू नका असं आवाहन देखील नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी केलं आहे. लातूर जिल्ह्यातील ज्या नागरिकांच्या घरात पाणी शिरून नुकसान झाले आहे त्या कुटुंबाला नाम फाउंडेशनच्या माध्यमातून विलास चामे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, रामलिंग शेरे, जयंत पाटील, विठ्ठल बोयणे व नामचे पदाधिकारी यांनी पहिल्या टप्प्यात शिरुर अनंतपाळ, साकोळ, धनेगाव, वडवळ, निलंगा, तळीखेड, काटेजवळगा, इनामवाडी आदी गावात जाऊन किराणा सामानाच्या किटचे वाटप केले आहे.
तीस जिल्हे बाधित आहेत पुरामुळे. मराठवाडा आणि सोलापूर जास्त करून आहेत आणि हानी ही भरून न येण्याएवढी आहे. सरकार त्यांच्या पद्धतीनं जे काय करायचं ते करतीलच. सँक्शन सुद्धा केलेत ना दोन हजार दोनशे पंधरा कोटी.
हो, पंधरा कोटी.
आपण आपल्या परीने काय करता येईल तेवढं बघूया. आमच्या माध्यमातून जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय.
ह्या म्हणजे मराठवाड्याने कधीही अनुभवला नाही असा अतिवृष्टीचा पाऊस यावर्षी मराठवाडा अनुभवतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जवळपास या अतिवृष्टीमुळे तीस जिल्हे बाधित झालेले आहेत. यामध्ये जवळपास पन्नास लाख हेक्टरवरचं पिकाचं आणि फळबागांचं नुकसान झालेलं आहे. याशिवाय खूप ठिकाणची जमीन खरवडली गेली आहे, ती नव्याने उभी करणं हे एक मोठं आव्हा आव्हान आपल्या समोर आहे. दुसरं, पशुधन खूप मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. यामध्ये जवळपास हजाराच्या घरात गाई, म्हशी, बैल, पंचवीसशेच्या घरात बकऱ्या आणि याशिवाय जीवितहानी सुद्धा झालेली आहे. घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आम्ही मदतीला सुरुवात केलेली आहे. किराणा किट्सच्या वाटपापासून ही सुरुवात आहे. यानंतर आपण रबी हंगामासाठी पुन्हा शेतकऱ्यांना कशी उभारी मिळेल आणि बळीराजा कसा उभा राहील यासाठी एकत्र हातात हात मिळवून काम करूया असं या निमित्ताने सांगतो.
नमस्कार, माझं नाव पवार सिटीबाई हिराप्पा, गाव आहे धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर. गेल्या आठ दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडल्यामुळं सर आपल्या इथं वडार समाजमध्ये एक शंभर घर आहेत. त्या शंभरपैकी एक वीस ते पंचवीस घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि सर्व जे अन्नधान्य होतं ते सगळं खराब झालं होतं. नाम फाउंडेशनच्या वतीनं मकरंददादा अनासपुरे असतील किंवा नाना पाटेकर साहेब असतील, यांनी खूप काळजी घेऊन आमच्या गावापर्यंत मदत पाठवली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मागील आठ दिवसामध्ये धनेगाव परिसरामध्ये भयानक पाऊस पडला. नदीवरच्या पुलावर तीन वेळेस पाणी गेलेलं आहे.
तीन वेळेस पाणी दळणवळण बंद पडलं, लोकांच्या घरात पाणी शिरलं, मांजरा नदीचं पाणी बॅकवॉटर लोकांच्या घरापर्यंत पोहोचलं. इथं बरेच शेतीचं तर भयानक नुकसान झालेलं आहे की जे विचार पण करू शकत नाही आपण. आम्ही पंचनाम्याचं काम पूर्ण केलेलं आहे, अनुदान वाटपाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. के वाय सीच्या याद्या आज रोजी आम्ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना पाठवून के वाय सी करण्यासाठी सांगितलेली आहे. आज नाम फाउंडेशन तर्फे इथे धनेगावमध्ये येऊन अन्नधान्याचे किट वाटप केल्या, त्याबद्दल नाम फाउंडेशनचे मी आभारी आहे. धन्यवाद.
तर हे मोठं अस्मानी संकट महाराष्ट्रावर आलेलं आहे. तर सर्व शहरामधील दानशूर व्यक्तींना कळकळीचं आवाहन की या संकटाला एकत्र मिळून सामोरं जाताना आपण सर्वांनी मिळून बळीराजाला आणि ग्रामीण भागातल्या सामान्य नागरिकांना उभारी देऊया आणि जास्तीत जास्त प्रमाणात मदत करूया. कोणीही खचून जाऊ नये आणि यातून अविचार करू नये, हे मात्र कळकळीचं आवाहन नाम फाउंडेशनच्या निमित्तानं करतो.